मित्रांनो, पहिले कोरोना काळात कोरोनाचा हमला, त्यातनं बाहेर पडलो. मग झाला सोरायसिस, नंतर पॅरालिसिसचा अटॅक. पण तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने आणि प्रेमाने पहा, मी चालण्याचा प्रयत्न करत आहे आणि कौतुकाने माझा मुलगा पाठीमागे उभा आहे. लहानपणी आईने कौतुक केले, आता मुलगा कौतुक करतो आहे. आणि मला वाटतं आपण सुद्धा फार आनंदी व्हाल. माझा हा बालपण परत आल्याचा आनंद घेण्याचा अनुभव पाहून. आज आई असती तर तिला फार आनंद झाला असता. तिचं हे म्हातारं बाळ अजूनही प्रयत्नवादी आहे असं तिला नक्कीच वाटलं असतं. असो मित्रांनो, आपल्या सगळ्यांचा प्रेमाचा फार आभारी आहे आणि मला वाटतं लवकरच आपणा सर्वांचं फळ आभारी फळाला येऊन आपल्या सेवेस हजर राहील. आणि अजूनही मी माझी सेवा बंद केली नाही, व्हिडिओ टाकणं चालूच आहे. माझे Ramdas Khandagde. आणि ह्या बाबतीत मी माझी सून, मुलगा, मुली, जावई या सगळ्यांचा आभारी आहे. Thank you.